तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून आपला शारदीय नवरात्रोत्सव प्रारंभ झालेला आहे आणि आज आहे दुसरी माळ चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवशी आपण आई ब्रह्मचारिणी देवीची पूजा करत असतो. नवशक्तींपैकी ब्रह्मचारिणी हे दुर्गा देवींच्या दुसरे रूप आहे. कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी देवींना ओळखलं जातं. ब्रह्मचारिणी देवींच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजेने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हाची प्राप्ती होते. हजारो वर्षे अत्यंत कठोर तपश्चर्या केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असं नाव पडलेलं आहे. देवीने कठोर तपश्चर्याने महादेवांना प्रसन्न करून त्यांना वर म्हणून प्राप्त करून घेतलं. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रह्मचारिणी देवींची व्रतकथा जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यांनी कठोर तपश्चर्या कशी केली ते सुद्धा जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ब्रह्मचारिणी देवीची पूजा जर आपण केली तर वैवाहिक जीवनात ज्या अडचणी येतात किंवा जे विवाह जमण्यास ज्या अडचणी येतात तर त्या या तपश्चर्येने, त्यांच्या या सेवेने त्या कमी होतात. त्याचबरोबर शंभर टक्के विवाह जुळण्यास मदत होते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की देवींची अशी कुठल्या पद्धतीने उपासना करायची आहे की आपल्या वैवाहिक जीवनात किंवा विवाह जमण्यास ज्या अडचणी येत आहेत त्या दूर होतील. सगळ्यात आधी आपण आई दुर्गांच्या या दुसऱ्या रूपाची महती जाणून घेऊया. तर जसं मी सांगितलं, नवशक्तींपैकी ब्रह्मचारिणी देवी हे दुर्गा देवींचं दुसरं रूप आहे. तर ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या असा होतो आणि ब्रह्मचारिणी देवी म्हणजे तपाचे आचरण करणारी देवी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या मातांची पूजा केली जाते. या दिवशी भक्ताचं जे मन आहे ते स्वाधिष्ठान चक्रात स्थिर होतं. या चक्रात मन स्थिर करणाऱ्याला त्यांची कृपा प्राप्त होते. या देवींचे रूप अतिशय देखणे आणि भव्य आहे. त्यांच्या उजव्या हातात जपमाळा आणि डाव्या हातात कमंडलू असून त्यांनी पूर्वजन्मात हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी नारद मुनींनी त्यांना भगवान शंकर पती म्हणून मिळावा यासाठी कठोर तपस्या करायला सांगितली होती. या तपस्यामुळे या देवींना तपश्चारिणी किंवा ब्रह्मचारिणी देवी असं म्हटलं जातं. एक हजार वर्षापर्यंत त्यांनी फळे खाऊन तपश्चर्या केली. उपवास काळात त्यांना ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला होता. या तपश्चर्येनंतर तीन हजार वर्षांपर्यंत केवळ जमिनीवर पडलेली बेलपत्र खाऊन त्यांनी दिवस काढले. यानंतर सुकलेले बेलपत्र खायचे सोडून दिल्यामुळे त्यांना अपर्णा हे नाव पडलं. अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केल्यामुळे त्यांचे शरीर क्षीण झाले होते. त्यांची ही अवस्था पाहून त्यांची आई मेना खूप दुःखी झाल्या होत्या. त्यांनी त्यांना या कठीण तपस्येपासून मुक्त करण्यासाठी उमा अगं नको अगं नको अशी हाक दिली. तेव्हापासून देवी ब्रह्मचारिणींच्या पूर्वजन्मांचे उमा हे एक नावसुद्धा पडलं. त्यांची ही तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार उडला. सर्व देवी देवता त्यांच्या तपस्येची प्रशंसा करू लागले. शेवटी ब्रह्मदेवांनी त्यांना आकाशवाणीद्वारे संबोधित करून सांगितले की हे देवी, आजपर्यंत इतकी कठोर तपश्चर्या कुणीही केलेली नाही आहे. तुझ्या तपस्येचे सगळीकडे प्रशंसा होत आहे. तू तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. भगवान शंकर तुला पतिरूपात प्राप्त होतील. आता तुम्ही तपस्या सोडून लवकर घरी जा. लवकरच तुमचे पती तुम्हाला न्यायला येतील, असा वर त्यांनी दिला. ब्रह्मचारिणी देवी अनंत फळ देणारी देवी आहे. त्यांची उपासना केल्याने मनुष्याचा तप, त्याग, वैराग्य आणि संयमात वाढ होते. देवीच्या कृपेने मानवाला सर्वत्र विजय आणि सिद्धीसुद्धा प्राप्त होते. अशा प्रकारचं हे दुर्गा देवींचं अगदी विलोभनीय असं दुसरं रूप आहे. महती जाणून घेतल्यानंतर आता आपण पाहूया की देवींचं पूजन कसं करायचं. अशा पद्धतीने पूजन केल्याने आपल्या आयुष्यातील सगळ्या विवाहिक समस्यांचा नाश होऊन आपल्याला त्याग, त्याच्याबरोबर धैर्य, संयम आणि ज्ञानसुद्धा प्राप्त होणार आहे. तर सकाळी सूर्योदयानंतर आपली जी नित्यकर्म आहे ती आटोपल्यानंतर आपल्याला ब्रह्मचारिणी देवींचं षोडशोपचार पूजन करायचं आहे. देवींना आपल्याला साखर रूपात नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर देवींच्या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. ब्रह्मचारिणी देवींनी अन्न पाण्याचा त्याग करून निर्जळी तपश्चर्या केली होती. सर्व देवतांनी, ऋषीमुनींनी देवीला महादेव शंकर पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान त्यांना मिळालं होतं. या या देवींच्या पूजेने सुख, शांतता, समृद्धी, धर्म तर प्राप्त होतोच, पण विवाहात येणाऱ्या समस्या, अडचणी दूर होतात. ज्यांच्या कोणाच्या विवाह जमण्यास अडचणी येत असतील तर त्यांनी नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला देवीची उपासना करून त्यांच्या मंत्राचा एक माळ जाप करून देवी आईंना साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. एकाग्र चित्ताने केलेल्या या पूजना पूजनामुळे त्यांच्या विवाहिक ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या दूर होऊन शंभर टक्के विवाह जमण्यास मदत होईल. अशा ह्या देवीची उपासना करायला विसरू नका. तुमच्या वैवाहिक आयुष्यात काहीही समस्या असतील, विवाह जमण्यात समस्या असतील किंवा तुमचं मन एकाग्र नसेल किंवा प्रसन्नता नसेल, आत्मविश्वासाची कमी असेल, घरात ऊर्जेचं कमी असेल, विकासात काही बाधा येत असतील, यश प्रगतीचे मार्ग मोकळे होत नसतील तर आई भगवतीची उपासना आवर्जून करा. तुमच्या आयुष्यात येणारा प्रत्येक मार्ग मोकळे होऊन तुम्हाला यश कीर्ती प्राप्त होईल. आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीचे असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. श्री स्वामी समर्थ.